नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे Sheti Ek Sheti या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत की शासनाच्या माध्यमातून लगन सराई जी काही आपली आता सुरू आहे, तर त्या संदर्भात एक योजना निर्गमित करण्यात आलेली आहे. योजनेमध्ये काही बदल करण्यात आलेले आहेत, ते आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर पद्धतीने जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्याचबरोबर जी काही योजना आहेत, आता सध्या जर आपण बघायला गेलो तर सर्वत्र लग्नांची लगबग किंवा लगन सराई आपण ज्याला बोलतो ती सुरू आहे. त्याच संदर्भातली योजना आपण आज या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहोत. परंतु त्या अगोदर जर आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला एक सबस्क्राईब नक्की करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओज जे काही आहेत तर ते आपल्यापर्यंत सर्वात अगोदर या ठिकाणी पोहोचणार आहेत. तर बघा, या ठिकाणी आपण योजना बघू शकता. मंत्रिमंडळाने 13 मार्च 2024 ला एक निर्णय घेण्यात आला की शुभमंगल सामूहिक विवाह योजनेत अनुदानामध्ये वाढ या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आता संस्थांना मिळणार आहेत 25,000 रुपये अनुदान या ठिकाणी मिळणार आहे. शुभमंगल सामूहिक विवाह योजनेत अनुदानामध्ये वाढ करून 25,000 रुपये इतका करण्याचा मंत्रिमंडळाचा निर्णय झालेला आहे. सध्या सामूहिक किंवा नोंदणीकृत विवाहांसाठी मंगळसूत्र व इतर वस्तूंच्या खरेदीकरता प्रत्येक जोडप्याला 10,000 रुपये तर संबंधित स्वयंसेविका संस्थांना दिले जाणारे तर संबंधित स्वयंसेवी संस्थांना दिले जाते 2,000 रुपये अनुदान. आता जोडप्यांना 25,000 रुपये आणि संस्थांना 2,500 रुपये एवढं अनुदान त्या ठिकाणी मिळणार आहे. हे अनुदान DBT पद्धतीने थेट खात्यात जमा होणार आहेत. आदिवासी विकास, सामाजिक न्याय, बहुजन कल्याण आणि इतर विभागांमार्फत राबवण्यात येणाऱ्या विवाह योजनेत देण्यात येणाऱ्या अनुदानातही या निर्णयानुसार वाढ करण्याचा या ठिकाणी निर्णय घेण्यात आलेला आहे. तर अशा पद्धतीने जर आपणही लग्न करणार असाल तर त्या ठिकाणी नोंदणी करून आपणही आपलं जे काही हे असेल, संसार बाटली असेल किंवा जे काही आपले मंगळसूत्र वगैरे दागिने असतील तर त्यासाठी आपण 25,000 एवढं अनुदान त्या ठिकाणी मिळवू शकतो. मित्रांनो, योजना चांगली आहे. जर आपल्याला लाभ घ्यायचा असेल तर महाडीबीटीच्या माध्यमातून आपण या योजनेसाठी लाभ घेऊ शकतो आणि आपली जी काही गरज आहे तर ती भागवू शकतो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला ऑल नोटिफिकेशनवरती क्लिक करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओ, तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.